जगभरात सर्वत्र यंदाच्या कान्स फिल्म फेस्टिवल 2024ची चर्चा सुरू आहे. यंदाच्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये भारताने बाजी मारली. कान्समुळे गेल्या काही दिवसात मराठी सिनेसृष्टीतील एक नाव समोर आलं आहे. ते चर्चेत आलेलं नाव म्हणजे छाया कदम. अभिनेत्री छाया कदम यांच्या कामाचं मराठीसह हिंदी सिनेसृष्टीत जोरदार कौतुक होताना पाहायला मिळतंय. पायल कपाडिया दिग्दर्शित All We Imagine as Light या चित्रपटाचा कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये गौरव झाला आणि छाया कदम यांच्या भूमिकेचं कौतुक झालं. भारतात परतल्यानंतरही छाया कदम यांचं भारतवासियांनी स्वागत करत त्यांच्या कामाची दखल घेतली. सोशल मीडियावर छाया कदम चर्चेत असलेल्या पाहायला मिळत आहेत. अशातच छाया कदम यांच्या या यशाचं सेलिब्रेशन मराठमोळा दिग्दर्शक ravi jadhav यानेही साजरं केलं असल्याचं पाहायला मिळत आहे. रवी याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये रवी आणि त्याच्या कुटुंबियांनी छाया कदमला घरी बोलावून तिचं स्वागत केलं आहे. छाया यांना घरी बोलावून जाधव कुटुंबियांनी पुष्पगुच्छ देत स्वागत केलं आहे. शिवाय तिला भेटवस्तू म्हणून साडीही दिली आहे. यावेळी त्यांनी एन्जॉय केलेलं पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ शेअर करत त्याने कॅप्शन देत असं म्हटलं आहे की, अनुसया सेनगुप्ता, पायल कपाडिया, चिदानंद एस नाईक, मानसी माहेश्वरी आणि आमच्या हक्काच्या छाया कदम यांच्या उल्लेखनीय कलागुणांचा गौरव करून आम्ही कान्स 2024 मधील उल्लेखनीय कामगिरीचा आनंद उत्सवात एकत्र आलो आहोत. या व्यक्तीने भारताला अभिमान वाटावा अशी कामगिरी केली, तसेच भारतीय चित्रपट निर्मितीच्या जगात नवीन ऊर्जा आणि प्रेरणा दिली. पुढे त्याने लिहिलं आहे की, विशेषतः आपल्या प्रिय असलेल्या छाया यांच्या माध्यमातून आम्ही सर्व विजेत्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांच्या समर्पण, सर्जनशीलता आणि उत्कटतेने केवळ प्रतिष्ठित इंडी चित्रपट समुदायाला प्रोत्साहन दिले. भविष्यातील चित्रपट निर्मात्यांसाठी या यशाने दरवाजे उघडले आणि मार्ग प्रकाशित केले आहेत. जागतिक सिनेमॅटिक लँडस्केपवर त्यांनी केलेले सखोल प्रभाव ओळखून आपण त्यांचे यश आनंदाने व अभिमानाने साजरे करूया.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.